SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungru electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील शेतकरी लक्ष्मण शेळके यांच्या शेतामध्ये पारनेर तालुक्यातील ढवळीपुरी येथील मेंढपाळ राजाराम उमाजी कोळपे हे आपल्या 100 मेंढ्यांच्या कळपासह आपल्या कुटुंबांसमवेत चारणीसाठी आलेले आहेत. रविवार दिनांक 19 एप्रिल रोजीच्या रात्री मेंढ्यांच्या कळपालगत असलेल्या घोड्यावर अचानक बिबट्याने हल्ला करत त्या घोड्याचा अक्षरशः फडशा पाडल्याने मेंढपाळाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. रविवार दिनांक 19 एप्रिल रोजी कोळपे कुटुंबीय रात्रीच्या वेळी झोपेत असताना त्यांना घोडा सैरावैरा पळत असल्याचे दिसले व त्याच्या मागे बिबट्या लागलेला त्यांनी पाहिला. कोळपे कुटुंबियांनी आरडाओरडा करत बिबट्याला पळवून लावण्याचा प्रयत्न केला, मात्र बिबट्याने घोड्याच्या मानेला धरून खाली पाडले व घोड्याला जखमी केले. त्यानंतर पोट फाडून बिबट्याने मनसोक्त ताव मारला. अंधारामध्ये बिबट्या असल्याने कोळपे कुटुंबियांनी फक्त लांबूनच आरडाओरडा केला, मात्र बिबट्याने घोड्याचा अक्षरशः फडशा पाडला होता. नंतर कोळपे कुटुंबियांनी आरडाओरडा करत घोड्याच्या दिशेने गेले असता बिबट्याने डोंगराकडे धूम ठोकली. या घोड्याची अंदाजे किंमत 40 ते 50 हजार रुपये असून याबाबत सकाळी त्यांनी वन विभागाला घटनेची माहिती देताच वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली व पंचनामा केला. घटनेमुळे परिसरातील शेतकरी वर्ग पुरता भीतीच्या सावटाखाली वावरत असून झालेल्या नुकसानीबाबत शासनाने त्वरित मदत करावी असे अपेक्षा कोळपे कुटुंबियांनी व्यक्त केली आहे. SN न्यूजसाठी प्रकाश शेळके.
ढवळपुरी जेव्हा मी तिथं कोबीच्या वावरात मेंढर बसलेली होती, तिथं गोडी बांधली, बिचाकल्यामुळं घोडाकडे पळत आला.
किती वाजता?
रात्री 1:30 वाजता.
बरं.
पळत आला वाघ आणि घोडा मारला.
वाघ पाहिला ना तुम्ही पण त्याच्या?
हा, ते पुढं आम्ही मागं, पण आम्ही घाबरलो, मागं फिरलो.
हां. तिथं मेंढ्यांना नाही ना काय केलं?
नाही नाही, मेंढ्यांना नाही काय केलं.
याची किंमत?
ह्याची किंमत आमची 40,000 रुपये.
बरं. मग आता फॉरेस्टरवाल्यांना सांगितलं का तुम्ही?
आता फॉरेस्टवाल्याला अर्ज लिहून सांगायची.
त्यांची माणसं आली?
आली, त्यांची माणसं आली ते.
बरं, अजून?
आता ह्याची आम्हाला गरिबाला काहीतरी भरपाया करावं त्यांनी.